नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथे आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आज काय बदल पाहायला मिळतोय का ते जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला आज पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला दर जे आहे ते कांद्यासाठी पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः एकोणतीस रुपये ते तीस रुपये जास्तीत जास्त, एक ते दोन वक्कल सोडले तर आपल्याला आज तीस रुपयापर्यंत दर सोड पाहायला मिळतो. तर कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. तर एक कमी क्वालिटीमध्ये हलक्या क्वालिटीच्या कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी पंधरा रुपये किलोपासून नासलेल्या कांद्यासाठी सुद्धा या दर पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते आपल्याला चांगला दर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीसाठी या कांद्यासाठी आपल्याला पंचवीस ते सव्वीस रुपये किलोपर्यंत आपल्याला आज दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर जे आहेत ते पा चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये आपल्याला कांद्यासाठी अठरा ते चोवीस रुपये किलोपर्यंत अशा क्वालिटीच्या कांद्यासाठी लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीसाठी आज एकोणतीस ते तीस रुपये किलोपर्यंत आपल्याला कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर आवक ही आपल्याला भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहेत ते आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर पाहायला मिळतात. तर नासलेला कांदा मार्केटमध्ये आपल्याला जास्त येताना पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी पूर्ण खराब कांद्याची क्वालिटी आपल्याला मार्केटमध्ये आलेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते कमीत कमी हलक्या क्वालिटीच्या कांद्यासाठी पंधरा रुपये किलोपासून आपल्याला मार्केटमध्ये दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.